डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं संगमनेर बसस्थानकावर पानपोई सुरू केली गेली आहे. गेली अनेक वर्षांपासून व्यापारी असोसिएशनच्या वतीनं नागरिकांना, प्रवाशांना उन्हाळ्यामध्ये थंड आणि शुद्ध पाणी देण्याचं काम केलं जातं. व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश कासट आणि सर्व सदस्यांच्या वतीनं ही पानपोई सुरू करण्यात आली आहे. इथं नागरिकांसाठी ॲक्वाचं थंड पाणी उपलब्ध करून दिलं गेलं आहे. व्यापारी असोसिएशनच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात, तर दरवर्षी हाही सामाजिक उपक्रम राबवला जातो. याविषयी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश कासट यांनी माहिती दिली.
व्यापारी असोसिएशन साधारण एक्कावन्न वर्षापासून ही संगमनेर बस स्टँडवर पानपोई लावत असते. ही पानपोई ही जनतेला पाण्याची आता सध्या एवढी ता गरज आहे का आता उन्हाळ्याचं जनतेला पाण्याची गरज आहे आणि ती पानपोईचा पुरेपूर जनता ही आनंद घेत असते. प्रवासी असले तर ते पाण्याने तहानलेले असतात, त्यांच्यासाठी आपण ही पानपोईची सोयी सुविधा केली आहे. आणि आपण जे पाणी देतो ते ॲक्वाचे पाणी देतो आणि संगमनेरातले सर्व व्यापारी यासाठी भरभरून मदत करतात आणि त्याच्यावर आपण ही पानपोई आपण चालू ठेवतो. तर पानपोई चालू ठेवतो, आमचं दोन महिने उद्दिष्ट असतं का दोन महिने ही पानपोई चालू राहिली पाहिजे. यासाठी मला संगमनेर व्यापारी असोसिएशनचे माझे जे सहकारी आहे जुगल बाहेती, अरुण शहरकर, अविनाश फुलाटे, संत शरद गांडोळे यांचं मला सहकार्य लाभतं आणि यांच्या सहकार्यातूनच ही पानपोईची आम्ही वर्गणी गोळा करून ही पानपोई आम्ही लावू शकतो. त्याप्रमाणेच सर्व संचालक मंडळ हे त्यासाठी कामाला लागतात आणि पैसे गोळा करून ही पानपोई लावतो. फक्त आम्हाला एवढंच माहिती आहे का पाणी हे लोकांना शुद्ध दिले पाहिजे. पाणी शुद्ध दिल्यामुळे लोक ज्या आम्हाला ज्या दुवा देतात त्या त्याच्यामुळे आम्हाला फार फायदा होतो. तरी ही पानपोईचं जे उद्दिष्ट आहे आणि त्याचप्रमा त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन आणि एस टी स्टँड डेपो यांचं मला फार मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभते. नवीन नवीन लोक आम्ही पाणपोईच्या उद्घाटनासाठी बोलवत आहे. यावर्षी पण मनीषजी मालपाणी हे उद-, यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. आणि आमचं पुढील उद्दिष्ट असं आहे का एस टी स्टँड आणि व्यापारी असोसिएशन यांच्या संयुक्तपणाने आम्हाला एक कायमस्वरूपी बारा महिन्यासाठी पाणपोई लावायचं उद्दिष्ट व्यापारी असोसिएशननी घेतले आहे आणि हे उद्दिष्ट लवकरच पूर्ण करण्याचा आम्ही मानस ठेवला आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि दरवर्षी असं पाणी देण्याची आम्ही सोय करू. असोसिएशन सर्व सामाजिक उपक्रम हे राबवत असतात. आता बावीस तारीख आणि सव्वीस तारीख आम्ही मेडिकल कॅम्प घेत आहोत. जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. आपल्या आरोग्याची तपासणी ही दरवर्षी झाली पाहिजे हे व्यापारी असोसिएशनची इच्छा आहे आणि सर्व व्यापारी वर्ग याच्यामध्ये सहभागी होतात आणि आम्हाला कमीत कमी पाचशे ते सातशे लोकांचा याच्यामध्ये प्रतिसाद मिळतो. यावेळेस आम्ही सर्व बँकांना पत्र दिलेलं आहे का त्यांनी पण या उपक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी. त्याचप्रमाणे कोणत्याही व्यापाऱ्यास काही अडचण आली, कुठे काही प्रॉब्लेम आला तर व्यापारी असोसिएशन आपले संगमनेरची सक्षम आहे. ताबडतोब तिथे धाव घेऊन त्या व्यापाऱ्याचे काही अडचण असली तर आम्ही त्याचे निरसन करण्यास मदत करतो.
या कार्यासाठी व्यापारी असोसिएशनचे प्रकाश कलंत्री, अरुण शहरकर, सुमेध संत, मुकुल बाहेती, शरद गांडोळे, अविनाश फुलाटे आणि सर्व संचालक मंडळ यांचं सहकार्य मिळालं. व्यापारी असोसिएशनच्या वतीनं रोज पन्नास ते साठ जार या ठिकाणी पुरवले जातात. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.